रायगड ठाण्याच्या मदतीला धावून आलेला आहे आणि ती मदत काय तुम्हीच बघा. या तर महेंद्रजी, स्वागत आहे पोस्ट मराठीमध्ये. मला एक सांगा, आज भिवंडीसाठी रायगड धावून येतोय, नेमकं काय कारण आहे की रायगड भिवंडीच्या मदतीला आलेला आहे?
निश्चितपणे भिवंडी हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे, बालेकिल्ला आहे. मी सुरुवातीपासून रायगड याच्यामध्ये आपण पाठपुरावा करतो का आम्हाला मावल द्या, आमची मागणी होती. मावल हा रायगडचा एक पार्ट आहे. मावल रायगडमध्ये दोन मतदारसंघ आहेत, एक रायगड आणि एक मावळ. मावलमध्ये आम्ही उमेदवारी मागितली होती आणि मग त्याच्यानंतर भिवंडी दोन मतदारसंघ कोकणामध्ये सुटले पाहिजे, इथे चर्चा झाली. चेन्नीथला साहेब आले, त्याच्यामध्ये प्रदेशाध्यक्ष होते बाळासाहेब थोरात होते, पृथ्वीराज चव्हाण वगैरे सगळे होते आणि त्यावेळी दोन मतदारसंघांची चर्चा झाली. शेवटच्या स्टेजला आलं की चला मावल आपल्याला सुटणं अवघड आहे, पण भिवंडी आपल्याला 100% सुटेल. आणि आज भिवंडीवर सुद्धा अतिक्रमण होतं आहे, तेव्हा आमचे सर्व कार्यकर्ते जे आहेत रायगडचे ते संतप्त झाले की अशा प्रकारे आपल्याला कोकणामध्ये बेचिराग जर करायचा कोण प्रयत्न करत असेल तर मग त्याच्या विरोधात सगळे एकत्र आज झाले आणि आज रायगडपासून आपण रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सगळे तिथं आज कार्यकर्ते जमलेले आहेत आणि कुठल्याही बाय हुक ऑर क्रुक ती भिवंडी जी लोकसभा मतदारसंघ याच्यामध्ये काँग्रेस लढणार.
ओके, मला एक सांगा की हे जे कोकणातले जे 5 जिल्हे आहेत या एकही जिल्ह्यामध्ये काँग्रेस नाही आहे आणि भिवंडी इथे दामू शिंगडापासून भिवंडीचा इतिहास आहे. नमन असतील, दामू शिंगडा असतील, 2014च्या आधी सुरेश टावरे असतील, 14मध्ये इथे उमेदवार बदलला गेला, म्हणजे सिटिंग खासदाराचं तिकीट कापलं गेलं. काय कारण आहे? कारण हे त्यावेळेस तुम्ही अलायन्समध्ये होते आणि राष्ट्रवादीतून उडी मारून आलेल्या माणसाला भाजपने इथं प्रोड्यूस केलं आणि आता नेमकं तसंच काय होतं, असं काय आहे काय?
100% मला असंच वाटतंय, कारण 14ला जेव्हा सुरेश टावरे साहेबांनी चांगलं काम केलं, नुसतं ते भिवंडीसाठी नाही, ते खासदार असताना मी चांगले वैयक्तिक समजते, तर JNPTचा प्रश्न असेल त्यांनी सातत्याने आम्हाला त्याच्यामध्ये मदत केली, परंतु त्यावेळेला महाराष्ट्र प्रदेशच्या माध्यमातून त्यांच्यावर अन्याय झाला, बाहेरचा उमेदवार आयात केला गेला आणि हा लोकसभा मतदारसंघ आम्ही हरलो. मागच्या वेळेसुद्धा 19ला तिकीट मिळताना पुन्हा हे बाळामामाचं भूत उभं राहिलं होतं सुरेश टावरेंच्या मानगुट, आपल्याला सर्व माहीत आहे. आणि म्हणून असं झालं. तर आता ह्या पद्धतीनं तो चुकीचा निर्णय झाला आणि आम्ही सांगितलं रायगड हा सुद्धा बालेकिल्ला राहिला आहे. बॅरिस्टर अंतुले साहेबांनी त्याचं प्रतिनिधित्व केलं, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री होते. रायगड सुद्धा मतदारसंघ NCPला दिला गेला, त्याला प्रचंड असंतोष आमच्या लोकांमध्ये होता. आणि आज भिवंडी दिल्यानंतर रायगडकरांना ती आठवण झाली की आज रायगडमध्ये काँग्रेसला नेस्तनाबूत करण्याचं काम केलं आणि तेच लोक आज भिवंडी घेऊन इथून कोकणातून काँग्रेसला हद्दपार करण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून आज रायगड ताकदीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडचे मावले आज भिवंडीसाठी Thane जिल्ह्याच्या मदतीला आले.
अजून एक विचारायचं आहे मला की 2014च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीतून ते उडी मारून गेले. आज राष्ट्रवादीतून बाळ्यामामा जे आहेत ते दुसरीकडे गेलेले आहेत आणि परत ते राष्ट्रवादीत आलेले आहेत. शिवसेना राष्ट्रवादी असा प्रवास त्यांचा झाला, मनसेमधून प्रवास झालेला आहे. राष्ट्रवादीची तर ताकद नाही असं तुमचेच लोक सांगतायत. मग हा अट्टाहास कुणासाठी आहे, कुणासाठी आहे नेमका?
हे आपण सर्व जर गणित पाहिलं तर हे कपिल पाटलांच्या पथ्यावर पडण्यासारखं आहे. कारण जे पण हे राष्ट्रवादीतून मनसेत गेले, पुन्हा शिवसेनेत गेले, आपला कामधंदा सांभाळत असतात आणि जी राहिलेली राष्ट्रवादी होती ती अजितदादांच्या बरोबर गेलेली आहे. म्हणजे या जे आता मागतात तुतारीवाले तर त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी राहिलेले नाही, सर्वांनाच माहीत आहे. आणि अशा वेळेला हे सर्व कुणाच्या पत्त्यावर, तर हा एक बाबा त्याच्या पद्धतीनं डमी उमेदवार दिला जातोय का? कारण आपण भावना लोकांच्या तीव्र आहे. जे आपण भारत न्याय जोडो यात्रेमध्ये काँग्रेस पक्षाची आपण ताकद पाहिली, किती प्रचंड प्रमाणात भिवंडीमध्ये लाखो लोक रस्त्यावर आले राहुलजी गांधीच्या बरोबर. त्यामुळे हा अधिकार जो आहे तो काँग्रेस पक्षाचा आहे आणि हे कपिल पाटलांना मदत होईल असं कोणी काम करू नये, कारण आपल्याला त्याच्यासाठी संविधान वाचवायचं असेल तर या पद्धतीनं आपल्याला मोदींना बाजूला करायचं असेल तर ताकद दिली.
मग आता निर्णय काय झाला?
निर्णय कोकणातील सर्व कार्यकर्त्याचा झाला आहे का भिवंडी ही आपलाच मतदारसंघ आहे. आजही आम्हाला नेते सांगत आहेत का सांगली आणि भिवंडीचा निर्णय झालेला नाही आहे. प्रदेशाध्यक्ष आज स्टेटमेंट जाहीर सर्व मीडियामधून करत आहेत आणि म्हणून याच्यामध्ये काँग्रेस लढणार आणि दयानंद चोरघे याच्यामधून लढणार असं आज निर्णय पूर्ण कोकणाचा झालेला आहे.
वंचितचा घटक आहे इथे, वंचित पण इथे उमेदवार देण्याचा प्रयत्नात आहे. वंचितच्या प्रकाश आंबेडकरांची भिवंडीसाठी मदत मागितली जाईल, काय वाटतं? कारण अनेक ठिकाणी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, भिवंडीसाठी ते अशी मदत मागितली जाईल का?
बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, जे संविधान वाचवायची ही लढाई आहे, ही एक क्रांतिकारी निवडणूक आहे आणि अशा वेळी बाबासाहेब आंबेडकरांनी चांगला निर्णय घेतलेला आहे. नानाभाऊ सकाळी त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही त्यांना ज्या 2 सीट पाहिजे आम्ही सोडायला तयार आहोत, तर ते निश्चितपणे भिवंडीमध्ये सुद्धा आपल्याला मदत करतील अशी आमची अपेक्षा आहे.
नाही, पण इथला तुमचा उमेदवार कोण आहे? आता
उमेदवार काँग्रेसचाच असणार असं आमचं म्हणणं आहे.
चोरघेंचं नाव पुढे येतं, पण चोरघे यांचे पण ते त्यांचे फोटो व्हायरल झाले आहेत की ते त्यांच्यावर RSSचा खूप इफेक्ट आहे.
नाही, चोरगे निश्चय ते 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 करतात असं आहे, त्यांच्याकडे अशा प्रकारचा त्यांचं हे असेल. माझं म्हणणं आहे चोरगेंचा BJPची स्ट्रॅटजी आहे, चोरगेच लढणार आणि चोरगे फार निष्ठेनं काँग्रेसचं काम करतात. त्यांच्यापाठी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरातजी, पृथ्वीराज चव्हाण, वडेट्टीवार सर्व जे आमची नेते मंडळी ठामपणे उभी आहे.
ओके.
तावरे साहेबांनी सुद्धा सांगितलंय चोरगेच लढणार.
ओके. महेंद्र हे जे घरत आहेत हे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी सांगितलेले आहे की भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या ज्या इतर ज्या मातृसंस्था असतात त्या अशा पद्धतीने एखाद्याचा फोटो व्हायरल करून त्याची इमेज डॅमेज करतात. त्याच्यामुळे आमचं ठरलेलं आहे भिवंडीसाठी काँग्रेस ही उमेदवारी देणार आणि दयानंद चोरघे हे त्याचे उमेदवार असणार, कारण या सगळ्यांनी एकमत करून ठरवलेलं आहे.